पहा, या ठिकाणी एक माझ्याकडे असा एक संच आहे. त्यामध्ये निपुण भारत पूरक शैक्षणिक साहित्य दिलेलं आहे या ठिकाणी आणि त्यातलं आज आपल्याला शिकायचं आहे भाषा गाडी. या भाषा गाडीमध्ये बघा, अनेक प्रकारचं वेगवेगळ्या आकारामध्ये तुम्हाला साहित्य देण्यात आलेलं आहे. सुंदर सुंदर आकार आहेत. याच्यामध्ये काय आहे? काही विरुद्धार्थी शब्द आहेत, काही समानार्थी शब्द आहेत, समूहदर्शक शब्द आहेत, काही कवी कवयित्रींच्या जोड्या लावायच्या आहेत, काही स्त्रीलिंग पुल्लिंग आहेत. तर तुम्ही काय करायचं आहे, ते ओळखून व्यवस्थित जोड्या लावायच्या आहेत त्या त्या कार्डच्या.
गण, गोत, व्यापार, उदीम, स्थिर, स्थावर, व्रत, वैकल्य.
ऋषी, वाच.
आंबा, आंबे, कामगार, कामगार, तारीख, तारखा, भाकर, भाकऱ्या.
पेरू, चिकू, आंबा, केळी, पपई, पकड, पापड, पितळ, पीक,
पुरण.
पुरण, पूल, पेपर, पॅच, पैज, पोशाख, पॉकेट, पोश.
म्हणजे?
माया म्हणजे धनदौलत, काळ म्हणजे मृत्यू, पण म्हणजे प्रतिज्ञा, तीर म्हणजे बाण.
एकाक्ष म्हणजे कावळा.
मोठ्याने.
नृप म्हणजे नरेश, रावा म्हणजे शुक, तनुजा म्हणजे पुत्री आहे.
पूर्णविराम.
हे काय आहे?
अर्धविराम.
हे काय आहे?
स्वल्पविराम.
हे काय आहे?
प्रश्नचिन्ह.
हे काय आहे?
उद्गारचिन्ह.
विचार.
कृपणच्या विरुद्ध.
उधळ्या.
धवलच्या विरुद्ध.
काळा.
सोनुली
सोनलीच्या विरुद्ध.
सोनुलीच्या विरुद्ध.
मोठी.
निस्तेजच्या विरुद्ध.
तेजस्वी. सागरातील किल्ला.
दुर्ग.
गाण्यातील तान.
लकेर.
भाषण करणारा.
वक्ता.
हिरव्या रंगाचे रत्न. उसाची मोळी, फळांचा घोस, काजूची गाठण, द्राक्षाचा घड, करवंदाची जाळी, वेलीची कुंडी.
कवी, कवयित्री, बैल, गाय, एडका, मेंढी, उंट.
वाघाचा बछडा, सिंहाचा छावा, शेळीचा करडू.
शेळीचे.
शेळीचे करडू, हरिणचे काटा, टाका, मका, काम, रूपा, पारू, राधा, धारा, अगडी, ढीग. कोरडे, ओले, ज्ञान, अज्ञान, राजेशाही, प्रजासत्ताक, गुलाम, मुक्त.
ऋषी, वाच.
चिमणीचे घरटे, कोळ्याचे जाळे, पोपटाची ढोली, हत्तीचा अंबरखाना.
काचेसारखा.
ठिसूळ.
बाणासारखा.
वेगवान.
रबरासारखा.
चिवट.
खारीसारखा.
चपळ.
रवींद्रनाथ टागोर.
जनगणमन.
मोहम्मद इक्बाल.
सारे जहां से अच्छा.
गीत रामायण.
गदी माडगुळकर.
गे मायेभू.
सुरेश भट. बालकवी.
त्र्यंबक ठोंबरे.
त्रिंबक.
त्र्यंबक ठोंबरे.
केशवसुत.
कृष्णाजी केशव दामले.
रानकवी.
नादो महानोर.
बी.
नामू गुप्ते.